आता आपण बघू, जर आपण GST account holder असाल, म्हणजे रेग्युलर GST payer असाल, तर आपल्याला इनव्हॉइसमध्ये GST स्वतंत्र दाखवावा लागतो. मग त्याची एंट्री आपण कशी करू शकता? त्यामध्ये लेजर सेक्शन आपण ओपन करा. त्याच्यानंतर डेटर्सवर क्लिक करा. इथे तुमचा बिझनेस निवडा. मल्टिपल बिझनेस असतील तर कुठच्या बिझनेसच्या एंट्री करायची आहेत. इथे एक बिझनेस लक्ष्मी आहे युजरचा. डेट रेंज निवडा, कुठच्या डेटमध्ये एंट्री करायची आहेत. आता सर्व एंट्रीज तुम्हाला दिसतील. इथे आता एक इनव्हॉइस दिसतंय, जे नेट अमाऊंट त्याची 2775 आहे. 3525 इनव्हॉइस होतं, 750 रुपये कॅन्सल होऊन शिल्लक रक्कम एवढी दिसते. आता याच्यामध्ये तुम्ही GST rate wise add करू शकता. त्यासाठी इथे क्लिक केल्यानंतर प्लस चिन्हावर क्लिक करा. इथे तुम्हाला GSTचा रेट नमूद करा. समजा तुमच्याकडे 5% GSTने विक्री केलेली एकूण रक्कमेचे 1025चे आयटम होते त्या बिलामध्ये. मी त्या बिलामध्ये 1025, सॉरी, 1025 रकमेचे 5% GSTचे आयटम होते. त्याच्यानंतर दुसरे आपले 790 रुपयाचे 7%वाले GSTचे आयटम होते आणि तिसरे 960 रुपयाचे 3%वाले GSTचे आयटम्स होते. आता ह्या सर्व एंट्री झाल्यानंतर मी सेव्ह बटनवर क्लिक करतो. आता ही तुमची डेटा सेव्ह झालेला आहे. जर ही तुमची रक्कम मॅच नाही झाली, म्हणजे शिल्लक इनव्हॉइसची रक्कम आणि तुम्ही एंटर केलेल्या सर्व व्हॅल्यूची रक्कम, तर तुम्हाला तसा मेसेज दिसेल. मग तुम्हाला ते पुन्हा चेक करायला लागेल. अदरवाईज तुमचा डेटा सेव्ह होतो. त्याच्यानंतर हाच डेटा तुम्ही तुमच्या कन्सल्टंटना पाठवू शकता GST returns फायलिंगसाठी. म्हणजे त्यांना सेल्सच्या आकडेवारी आणि परचेसच्या आकडेवारी तुमची त्यांना याच्यामधून पाठवण्याची व्यवस्था तुम्हाला करता येते.